बातमी आहे पहिलीपासून हिंदी शिकवण्यावरून पुन्हा सुरू झालेल्या राजकारणाची. नव्या शैक्षणिक धोरणानुसार राज्य सरकारनं पहिलीपासून त्रिभाषा सूत्र लागू केलं. हिंदीच्या सक्तीला तीव्र विरोध झाल्यानंतर राज्य सरकारनं जी आर मधून अनिवार्य शब्द वगळला. मात्र तरी देखील सरकार अप्रत्यक्षपणे हिंदीची सक्ती लागू करत असल्याचा आरोप होतो आहे. याच मुद्द्यावरून राज ठाकरेंनी सरकारला आव्हान देतानाच शाळांना देखील इशारा दिला. हिंदीची सक्ती केली तर संघर्ष अटळ आहे आणि शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी कशी शिकवतात ते बघतोच, अशा शब्दात राज ठाकरेंनी त्यांची भूमिका मांडली. गुजरातमध्ये देखील हिंदी भाषेची सक्ती नाही याची राज ठाकरेंनी आवर्जून आठवण करून दिली. तसंच हिंदीसाठी किंबहुना हिंदी सक्तीसाठी आय एसच्या लॉबीचा दबाव आहे का असा सवालही त्यांनी विचारला.
सर्व राज्यांनी या गोष्टीचा विरोध.
पहिलीपासून हिंदी शिकवण्याला विरोध करताना raj thackeray नेमकं काय म्हणाले आपण पाहूया.
शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू. आणि हे जर समजा राज्य सरकारला आव्हान वाटत तर आव्हान म्हणून घ्यावं, पण हिंदीची सक्ती महाराष्ट्रामध्ये होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होऊ दिली जाणार नाही. गुजरातमध्ये केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शाह बसलेले असताना गुजरातमध्ये जर हिंदीची सक्ती नाहीये, आंध्र प्रदेशमध्ये नाहीये, तामिळनाडूमध्ये नाहीये, kerala मध्ये नाहीये, karnataka मध्ये नाहीये, बऱ्याचशा ठिकाणी नाहीये, मग हे धोरण महाराष्ट्रावरती का लादलं जाते, कशासाठी लादलं जाते? कसला पर्याय नकोच आहे ना, कसला पर्याय जो सहावीपासून आहे ना, मग तो पहिलीपासून का आणताय तुम्ही? मुळात महाराष्ट्रामध्ये शिक्षक कमी, महाराष्ट्रामध्ये शिक्षकांना पगार नाही, तुम्ही शिक्षकांवरती अजून भाषेची ओझी टाकणार आहात. म्हणजे I S अधिकाऱ्यांना महाराष्ट्रामध्ये हिंदी बोलायला सोपं जावं आणि मराठी शिकायची गरज लागणार नाही याच्यासाठीचे धोरण आहेत काही.